गणपती बाप्पा.
आबा आला म्हणतो मजा आली. आईचा गो तुझ्या.
वा, थांबा, फोटो काढतो एक मिनिट, थांबा थांबा. तर आज ना एकदम फुल मजा आली. सकाळपासून एक होडी आमची आलेली आहे आणि तोच हा व्हिडिओ आपला. आता होडी तर सकाळी आणलेली, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओत उतरलेली. तर इकडून आता आपल्याला न्यायची ती नदीत खाली आणि नदीत आता सर्व बावकड वगैरे नाही का, त्यानंतर उंडलं वगैरे लागतं होडीसाठी, ते सर्व तयारी करतायत, इकडून नेणार खाली आणि आज उद्घाटन करणार आहेत. आरती वगैरे सर्व झालेली आहे. तिकडे जाऊन नारळ दिला एक की आपण होडी चालू होणार आपली आज. ड्रीम कम्प्लिटेड, <laughs> फायनली आलेली आहे होडी आणि आता उतरायची आहे.
मोबाईलवर टाक दोघांनी पण.
हा.
दादाच्या होडीचा हातात काढूया बाहेर.
हा, ती पण आहे.
तर फायनली आमची होडी आलेली आहे.
येस, फायनली.
लय वर्षापूर्वीची.
खूप वर्षाचं काय ड्रीम होतं. न्यू आहे, न्यू आहे.
बाहेर होती. वाळू आहे ना?
वाळू आहे सगळे. कुठून घेतली? रत्नागिरीतून ना?
रत्नागिरीतनं.
कर्ला गाव.
कर्ला.
कर्ला गाव आहे रत्नागिरी, तिकडून घेतलेली आहे. आणि आज संध्याकाळी आपल्याला पाण्यात पण टाकायची आहे. कलर पण मस्त आहे हा. पाठून इकडे इंजिनची पण सोय केली आहे ना, इकडे इंजिन लावायचं.
नाही नाही, हे बघ, हे त्यांचं हेच आहे म्हणजे प्रॉपर ते.
अशी आहे. रेटच आहे.
नंबर घेऊन ठेव.
होय, इकडे इकडे, हा पुढे जा. सावकाश घ्या, सावकाश घ्या. नाही, त्या साईडला आई आहे. घे जा, पुढे जा. सावकाश घ्या रे. आली, उतरली फायनली. सावकाश. Okay, done. तर आता पूजा चालू आहे हा होडीची. जरा उठाव. गाणं म्हणतात की काय?
ती गाणं म्हणते.
अरे वा.
ती विचार आहे ना ती.
नजर न लागू असं बोलताय.
श्री स्वामी समर्थांची कृपा, देवाची कृपा.
अचलेश्वराची कृपा.
असंच येऊ दे बाबा, चांगले मोठे मोठे आणि होडी येऊ दे, आणि लॉन्च घेऊ दे.
लॉन्च घेऊ.
अं, परत काय येऊ दे माहिती आहे त्याला?
हा. बोटला.
अं, मोटार बसायला, मोटार बसवू दे चांगल्यापैकी.
अरे वा.
मोठ्या मासे.
ए, चला चला, जाळ टाका. ए, होड, होड.
मस्त.
ए, मागे घे मेऱ्या, मागे घे म्हणतो.
होडी आहे.
बाबारावनी तर नाही काढला साहेब संदेश.
आले ती काय दिसते इकडनं, काय करते?
पूजा करताना परत एकदा.
परत परत आईचा परत आईचा फोटो येऊ दे.
दाबा एकमेका दोन.
नाही तर काय?
नाव काय त्या होडीचं काय?
नाही काढलं तर चालेल.
श्रद्धा.
विचारे
श्रद्धा सबुरी.
श्रद्धा विचारे.
नाही, विचारी परिवार, चला.
विचारे परिवार, विचारे परिवार.
स्वस्तिक काढा.
श्रद्धा विचारे.
इथे एक काढता.
बाहेरच्या बाजूला.
कडवलं.
हम्म अरे वा मस्त रे.
है ना?
तिकडं पण काढ.
पेढे चांगले आहेत रे.
या बाजूला पण पण नाव बाकी
कसं वाटतं रे, फिलिंग कसं आहे?
एक नंबर मजा येते. आता बघूया आपली होडी पाण्यात कशी चालते ती बघायची आहे.
लगेच संध्याकाळी सोडणार आहेत.
हा.
नको.
ए इकडं लाव ती रे.
थांबा.
ए बाबा
नाही सांगतोय.
हा दिसते दिसते. हातला. अरे वा, थांबा फोटो काढतो एक मिनिट, थांबा थांबा.
हिनं पूजा केला ना मस्त आता.
श्रद्धा करायची.
अगं बा, आरतीबाई नाही ना?
हा, शाळे.
शाळेत.
हा या छोट्या मालकीन बाई आलेल्या आहेत होडीच्या.
अगं पोया ती पोया बाई येतात शाळेतनं.
अरे वा.
फायनली श्रद्धा मॅडमनी पण केलेली.
श्रद्धा मॅडम कसं वाटतंय तुम्हाला आता?
श्रद्धा मॅडम
जेव्हा फिरवतील तेव्हा खरं.
अरे
जोपर्यंत फिरवत नाही तोपर्यंत नाही म्हणणार.
सगळ्यांच्या हळद पिंजर लावू शकता.
हे हे एवढे जे गडी जमवलेले आहेत ना आम्ही एवढे सगळे, हे होडी न्यायला खाली, होडी न्यायला.
गणपती बाप्पा.
बारके एकटा तो कांद्यावर नेल हल मेल.
चला
ए, होडीत बघ.
चला रे.
अरे बावकाया हवेत.
येऊया येऊया चला.
चाल्याची मजा झाले. आमच्याकडे जाय ते वजन.
इकडे इकडे झालं.
बेड्यावर नाही आहे मा भाच्या. नंदूच्या आई हा. ये बया नर्मदा ये परत परत येशील तुला होडीतच टाकतो ह्या. थांब. काटे आहेत हा संदेश. हा ये.
बाई तो घाबरतोय काय पण शिवा.
इकडे ये. आणि इकडे ये. अरे आमच्याकडे दहा किलो वजन जास्त पडले होडी. तरी आम्ही हलत नाही, हातावर आहे आणि पप्प्याच्या खांद्यावर आहे.
जरासे पुढे घ्या.
खाली बरोबर.
हा, पुरं पुरं आधी पुरं राहून दे जरा अशी राहून दे.
आबा आला म्हणतो मजा आली. आईचा गो तुझ्या.
उधर उधर पोचवा रे, तुम्ही राहावा फक्त सोडून द्या नंतर. हे बघ द्या सोडून. बांबू काढा तुमचा, बांबू काढा आणि सोडा तुम्ही, सोडा.
थांबले, थांब, खाली गेल्यावर.
थांब, खाली खाली गेल्यावर, शेतात गेल्यावर.
थांब ए, थांब शिवाय.
थांब शिवाय लागल हाताला.
संदेश
हा, थांब एक मिनिट, थांब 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 थांब.
नाही बावकडा
ते नको भावकडा, चल. ए हातभरान घेत.
पुढचे गडी ताट आहे हातात होडी.
यायला वडी
हा
इथनं जाऊन दे.
या इकडे आता, एका इकडे प्रथमेश इथे. तुम्ही होते त्या जागेवर या.
नाही तिथं झोपायला बरं.
आता या, आता जागेवर तो लोटायची कुठे आहे?
आता होडी बांधाय उपयोग असेल.
थांबा थांबा थांबा, आलो. नाही थांब, आलो चालू थांब.
थांब, कशी बांधायची?
नदीत जाते होडी आता बाजूला.
लाव्यावर नाही जाईल सरकल.
ते चप्पल काढ.
थांब थांब, शिवाय मागं राहा शिवाय.
ए बाबू चप्पल काढ. बाबू पटकन जाशील.
नाही कोकम कोकम फुट
ए शिवाय शिवाय.
सावकाश सावकाश रे,
आईला माझ्या आई बसायचं आधी ते सोडून फिरून आणते. थांब.
सावकाश सावकाश. हा सावकाश सोडा.
असती सोड.
हा
जा फिरून ये, जा फिरून ये, वीराशी पकडतो, जा फिरून ये. जा आतमध्ये बघूया.
जा. ए कोण तो म्हणत होता अशीच बसूया जा.
जा, जा आतमध्ये जा बघूया.
हा टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
पाण्यात गेली, टाळ्या वाजवा.
धन्यवाद धन्यवाद. इकडे ऑलरेडी एक होडी आहे पिंट्या काकाची आणि ही आता दुसरी आमची आता आलेली आहे होडी. सावकाश बघ बघ कशी फिरते आहे ना, वाऱ्यावर फिरते. आलेली आहे होडी. सावकाश, बस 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 बस. पण नको पाणी भरलं तर लपड करेल. नको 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 नकोच, नको नको नको. या बघ, हो पलटी होते पलटी होते. नको नकोच.
कठीण आहे.
हो तेरू काका, आता काय आपल्याला करायचं ह्याच्यात अजून?
बांधायचं
ह्याला बांधायचं, ह्याला ह्याला पॅकिंग फळ्या
हां
या लवट्या घेऊन लव
लावायच्या, फळ्या लावायची ह्या बाजूला की ह्याला लवट्या
चला उठ्या.
या बावकाड,
म्हणतात.
हा हे
हे बाऊ
या लवट्या,
बावकाड. हा
हे ह्या बाजूला इथं उंड
उंडाळ असं फिरवून इथं परत
हे उंडळ बघा, हे पांघऱ्याचं जे झाड असतं ना त्याचं लाकडी उंडलं आहे बघा,
हा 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 लाकडे बनवलेलं
पंगेरा पंगेरा येतो ते.
पंगेरा.
त्याच्यात
नाही जाणार.
आलं उंडलं बांधून फायनली.
नाही नाही
आता बसायचंय फक्त होडीत बस,
म्हणून काय आलं हा असं म्हणतोय मी यांचं बोलतोय.
तो एक तुकडा आण रे इथं बांधू ये ना, इथं मध्ये ना, इथं आहे काय?
हवा बघ. नाही.
थांब थांब नको पतो
कापायचे की थांब.
ते सोडायचंय.
ते सोड ना, होय ते मोप आहे.
मग बापू बघा होडी गेली पाण्यात. काय बघतोय, आली फिरून.
अरे वा.
अरे नाही जायचं आहे.
हो सरळ आणा, बघूया सरळ आणा.
येऊन दे येऊन दे आणि तो पहिली राईड झाली, त्यांना दिलेला आम्ही मान पाहिला. नारळ द्या,
नारळ दिलाय.
दिला हा तो बघ गया वय.
दिला नी नारळ घ्या, नारळ गेला वरती. आली रे मस्त भारी.
कडक
हा उंडलं पुढं वजन आलं की उंडलं येतंय बरोबर रे.
चार पाच माणसं सहजणारे बसू. पाच
सगळी भाषा सगळी भाषा बघूया, सगळी चढा आता.
ह्याच्यात पाच बसू ना, ह्याच्यात पाच.
नको सगळे, आता आम्ही एक राऊंड
होय होय चढ नाही थांब बघूया सगळी चढून किती चढतात.
किती किती भाचे ये बस ये बघूया तरी अंदाज कर.
बस. बरं
तुझा काय होत आहे मग मग चल
नाही माझं काय नाही होत आहे. किती माणसं बसतात ती बघतो.
ये संदेश ये, अरे ये ये तर ये ये
कुठं नाही येऊ आणि येऊ कुठं? अरे थांबा ये थांब.
बघूया किती बसतात ते.
ये इथे अरे इथं इथं दोन माणसं पण बसू शकतात.
नाही
माझा बघू.
नाही थांब आधी हा उभा राहू.
थांबा, मी इथं येऊ मधी.
अरे हा मधी
हा
चल चल बस इथे होते.
तू मागं नाही तर फळीवर ये, थांब.
बघायचं आहे फक्त.
हा, ये फळीवर.
नाही बस तिथे.
थांब रे
पाणी कमी आहे काय प्रॉब्लेम
हे नाही मेल्या बसली बघ
तुला काय जरा कसं ह्याच्या खाली घाल
काय थांब थांब बघूया बघ आधी.
किती पण बसू शकतात.
थांबा,
इथं आपल्या समज
दादा बघा आता.
थोडं जास्त इकडं नको बसू.
हा
हा चौकास
नाही बसणार.
नाही बसत आहे.
चौकास
हलू नका रे, हे नाही.
नाही
बसू बसू.
काय हलत कळतंय कुठं. कडक.
आणि आम्ही किती ना तीन तीन सहा सात जण
सात ना
हा
सात जण बसलोय,
सात
पाच होते तिकडं.
सात जण बसलोय.
आणि वजनशील माणसं मेन.
वजन किती माहिती आहे काय?
राडा राडाच झाला.
नाही ह्याच्यात काय आहे लेट
ड्रायव्हर बघा आमच्या पाठीमागे.
थांबा यागी ये यागी.
नाही हे लागलं, पाणी कमी आहे ना इकडे, त्याच्यामुळे नाही पाणी पाणीच कमी आहे हो.
नाही पाणी कमी
अरे वा.
तू इकडे बस, तू इकडे बस.
कडक आता.
आणि आता आम्ही उंच उंच पाण्यात चाललोय कोंडीत, सात माणसं.
काय बरोबर आहे. सात माणसं सात माणसं बरोबर आहेत दादा.
सात
सात माणसं बसवशील त्या होली होडीवर होलावाला ताट हवाय.
ओल ओलेवाला लागणार आहे.
इकडे मारा इकडे मारा.
सात पाच सात साडेपाचशे किलो वजन झालंय.
नाही
आणि चाव झावी.
होय झालंय झालंय.
त्यामुळे जायचं आहे.
हा
सात आठ एक आठ दोन
आता तू खाली कुठे नेतोय? वरती
इकडे घ्या
आठ एक
घ्यायचंय.
इकडे घ्या.
आठ
तो शर्वा बघ शर्वा बघ.
लागले हो
होय
चाळीस
वरती लागली म्हणजे
वरती घ्या.
पन्नास साठ
वरती लागले.
वरती ताट आहे.
माणसं साठ सत्तर किलो वजन.
सहाशे सातशे
दादा इकडे फिरवा.
अरे पन्नास पन्नासशे जा ना.
हा?
हे तीनशे झालं, हे तीनशे सहाशे साडेसातशे साडे
सहाशे साडेसातशे मग
माझं ह्याचं पंच्याण्णव, माझं पंच्याऐंशी, हे पं पंच्याऐंशी असेल, हे
आम्ही
नाही माझं ब्याऐंशी
पण ब्याऐंशी पंच्याऐंशी आठ त्रिक.
सत्तर
माझ्या अडुसष्ट.
तुझं रे ऐंशी
ऐंशी.
सत्तर ना वजन.
मग झाले.
झालं
पाचशे कॅपॅसिटी आहे, पाचशे.
आहे. आता इकडे कुठे इकडे कुठे
सात माणसांची कॅपॅसिटी आहे.
अगदी लेवलला असेल ना, लेवलला तर आठशे किलोचं पण वजन जाईल लेवलला, म्हणजे वारा.
चाललेत? कोंडीत कुठे चाललाय? कोंडीत नको
दादा इकडे फिरव.
शाळा खाऊन येऊया, शाळा खाऊन येऊया ना.
हा
नको नको शाळी नको.
हा हा चला.
नाही नाही
आणणार कोण?
काढणार कोण?
निघायचं आहे.
काढणार कोण नाही ना, जाऊ
चला फिरवा, फिरू फिरू ना फिरवा, नंतर जाऊ.
जाऊ जाऊ फिरवा. कडक ना
एक नंबर.
फिरव.
हे बघा फिरवायचे पण कसं पाहिजे नाही हो.
तर.
नाही काय नाही, कसं एकदा
तसा कसा नाही
काय
शिकल्यावर कसं.
काय मला झालं तर काय
हे बघा कसे फिरवलं.
तू मला टू व्हीलर किंवा ते शिकव, आपण नवीन टू व्हीलर घेऊन टाकू.
अरे वा
त्या बा ह्याच सांगितलंय,
अरे हो त्याची इच्छा आहे बा.
होय काय?
होय पप्प्याला सांगितलंय.
हा डन Done done.
पप्पा रे मासा गेला रे.
I
होय तो बघ तो बघ तो बघ मासा उड्या मारतोय तिकडे.
शेरवा बघ.
लगेच.
अरे वा.
येणार येणार होडीत येणार तू <laughs> लवकरच.
तर अशी होती आमची नवीन boat आणि बोटची सफारी. आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आपला, नक्की लाईक करा. आणि अजून असे भरपूर सारे मासेमारीचे व्हिडिओ या होडीमधून तुम्हाला बघायला मिळतील fishing चे, आहे ना रे?
हा येस.
हा बरोबर. येस.